नवनीत राणांच्या उमेदवारीबाबत भाजपनं वेट अँड वॉचची भूमिका घेतल्यानं राणा दाम्पत्याची धाकधूक वाढली आहे. आचारसंहिता लागण्यापूर्वीच आता नवनीत राणांनी धडाक्यात प्रचार सुरू केलेला होता. मात्र अद्याप उमेदवारी जाहीर होत नसल्यानं त्यांना प्रचार थांबवण्याची वेळ आली आहे. काल अमरावतीमध्ये भाजपची बैठक पार पडली आहे आणि या बैठकीत स्थानिक कार्यकर्त्यांनी नवनीत राणांच्या उमेदवारीला जोरदार विरोध केला. त्यामुळे राणांचे प्रचार रथ एकाच जागेवर थांबवण्याची वेळ आली आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे यांनी, पाहूया.
आचारसंहिता लागायच्या आधी खासदार नवनीत राणा यांनी प्रचारामध्ये मोठ्या प्रमाणात जी आहे ती आघाडी घेतली होती. मात्र आता जर पाहिलं तर आता खासदार नवनीत राणा यांचा जिल्हाभरातील प्रचार जो आहे तो थांबलेला आहे. हा आपण पाहू शकतो खासदार नवनीत राणा यांचा प्रचार रथ आहे. असे या ठिकाणी दोन प्रचार रथ जे आहेत ते उभे आहेत. मात्र गेल्या चार ते पाच दिवसांपासून हे दोनही प्रचार रथ जे आहेत ते याच ठिकाणी उभं असल्याचं काही नागरिक सांगतायत. आणि आता जर पाहिलं तर खासदार नवनीत राणा ज्या आहेत त्या भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढणार अशी त्यांनी जी आहे ती घोषणा केली होती. मात्र अजूनपर्यंत खासदार नवनीत राणा जे आहे ते यांना भाजपकडून हिरवी झेंडी मिळालेली नाही आणि त्यामुळं त्यांना हा प्रचार जो आहे तो अखेर थांबवावा लागलेला आहे. त्यामुळं आता नवनीत राणा यांना भाजप आणखी किती दिवस वेटिंगवर ठेवतं किंवा कधीपर्यंत त्यांना तिकीट जाहीर करतं हे पाहणं खऱ्या अर्थानं औत्सुक्याचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर ताडे, समी अनिरुद्ध दवाडे, झी मीडिया, अमरावती.